पंढरपूर येथील कार्तिकी वारी दोन हजार पंचवीस विठ्ठलाची शासकीय महापूजा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व त्यांच्या पत्नी लताजी शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाली. त्यावेळी त्यांच्याबरोबर पूजेचा मान नांदेड जिल्ह्यातील होटागावचे वारकरी रामराव वालेगावकर व त्यांच्या पत्नी सुशीलाबाई वालेगावकर यांना उपमुख्यमंत्र्यांसोबत शासकीय महापूजेचा मान मिळाला. उपमुख्यमंत्र्यांनी विठ्ठलाला काय साकडे घातले आणि काय म्हणाले ते पाहूया.
कार्तिकी एकादशीच्या खरं म्हणजे इथं आल्यानंतर एक वेगळी अनुभूती, वेगळं समाधान या ठिकाणी आल्यानंतर मिळतं. कार्तिकी एकादशीनिमित्त पांडुरंगाची विठू रखुमाईची पूजा करण्याचा मान संधी मिळाली. मी स्वतःला भाग्यवान समजतो. आणि आज पांडुरंगाकडे एवढंच साकडं घातलं की आपला बळीराजा संकटात आहे. आता नोव्हेंबरमध्ये देखील पाऊस पडतोय आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालं आहे. शेतीचं पूर्ण वाहून गेली, जमीन खरडून गेली, दुभती जनावरं वाहून गेली, घरांची पडझड झाली. आणि म्हणून महायुती सरकारने मुख्यमंत्री देवेंद्रजी, मी, अजितदादा आणि आमच्या मंत्रिमंडळाने निर्णय घेतला निर्णय घेतला की सगळ्या अटी शर्ती बाजूला ठेवून यावेळेस संकट मोठं आहे, शेतकऱ्याच्या मागं उभं राहायचं आणि बत्तीस हजार कोटीचं पॅकेज जाहीर केलं. आणि आम्ही ठाण सांगितलं होतं की शेतकऱ्याची दिवाळी काळी होऊ देणार नाही. दिवाळीच्या दरम्यान त्या दरम्यान त्यांच्या खात्यामध्ये देखील आम्ही पैसे जाऊ दिले. आणि त्याचबरोबर त्यांना चिंता जी होती कर्जाची, त्याचा देखील जो उपाय आहे कर्जमाफीचा, त्याच्यावर देखील परवा आम्ही सरकारने निर्णय घेतला. जी कर्जमाफीसाठी समिती नेमली आहे त्याची शिफारस एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात येईल आणि जून तीस पूर्वी तोही निर्णय आम्ही घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे पांडुरंगाकडे शेतकरी, कष्टकरी, वारकरी, आमच्या लाडक्या बहिणी सगळ्यांच्या जीवनामध्ये सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे दिवस येऊ दे. महाराष्ट्रावरचं सगळं संकट दूर होऊ दे, सगळी अरिष्ट दूर होऊ दे आणि महाराष्ट्र कायम सगळ्या क्षेत्रामध्ये नंबर एक राहू दे. दुसरं आमचं काय मागणं नाही.